आणि आता इथून पुढचा अर्धा तास सलग पाहूयात Gavakadchya Batmya. खासदार navneet rana आणि आमदार ravi rana यांच्या जामिनाकरता हनुमान चालिसाचं पठण करण्यात येत आहे. अमरावतीमध्ये राणा दाम्पत्याच्या निवासस्थानी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यांनी हनुमान चालिसाचं पठण केलं. राणा यांची निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी हनुमानाला साकडं घालण्यात आलं. Hanuman Chalisa पठण करायचं असेल तर तुमच्या घरी करा असं म्हटलंय राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आणि राणा दाम्पत्याला टोला लगावलाय. लोकप्रतिनिधींनी लोकांच्या समस्या जाणून घेतल्या पाहिजेत, हनुमान चालिसावरून राजकारण करू नये असंही अजित पवार यांनी राणा दाम्पत्यांना सल्ला देताना म्हटलंय. भोंग्यावर जे नेते काही बोलतायत त्याचे काही खरं आहे का असा टोला अजित पवारांनी राज यांना लगावला. निवडणुकांच्यामुळे धार्मिक वाद निर्माण केले जात असल्याचा आरोपही त्यांनी केला. विकासाच्या मुद्द्यांवर बोललं पाहिजे असा सल्लाही त्यांनी राज ठाकरे यांना दिला आहे. शाहू महाराज कृतज्ञता पर्व 18 एप्रिलपासून सुरू आहे. शाहू महाराजांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या काळात विकासाचा भोंगा शाहू महाराजांनी शाहू मिलच्या माध्यमातून वाजवल्याचं काँग्रेसचे नेते आणि कोल्हापूरचे पालकमंत्री सतेज पाटील यांनी म्हटलंय. 1 मे पासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आला असून शेतकऱ्यांचा संपूर्ण ऊस गेल्याशिवाय कारखाने बंद होणार नाहीत असं आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. याबद्दल साखर आयुक्तांना योग्य त्या सूचना दिल्या असल्याचंही अजित पवार यांनी नमूद केलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली शहरात दोन बैलांची झुंज रंगल्याचं पाहायला मिळालं. तासाभरापेक्षा जास्त काळ हे दोन्ही बैल झुंजत होते. भर रस्त्यात ही झुंज सुरू होती. कोणताही बैल माघार घेण्यास तयार नव्हता. त्यामुळे काही काळ रस्त्यावरची वाहतूक सुद्धा ठप्प झाली होती. अखेर थकल्यामुळे दोन्ही बैलांनी माघार घेतल्यानं नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सांगलीतल्या पलूसमध्ये धोंडीराम महाराज यात्रेच्या निमित्तानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीमधील गाडी तुटल्यानं बैलगाडा भरकटून गेला आणि तिघांच्या अंगावरून गेल्याचं पाहायला मिळालं. यात तिघेजण जखमी झाले असून त्यांच्यावर पलूसच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिकडे उस्मानाबादमध्ये सुद्धा पाथरूड परिसरात बिबट्यानं ऊसतोड मजुरांवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये 4 मजूर गंभीररित्या जखमी झालेत. या जखमींवर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पाण्याच्या टाकीमध्ये धामण जातीचा साप पडल्याचं लक्षात आलं. पाण्याच्या शोधामध्ये हा साप आलेला असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. सर्पमित्राला बोलावून या सापाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. यानंतर सापाला जंगलामध्ये सोडून देण्यात आलं. अंबरनाथमधल्या शिवगंगा परिसरातल्या एका इमारतीच्या टाकीत हा साप सापडला. नागपूर शहराजवळच्या नागलवाडी इथे अगरबत्तीच्या कारखान्याला अतिशय भीषण आग लागल्याची घटना घडली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. या आगीमध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाल्याची माहिती मिळते. जळगावातील मंगळूर आणि शिरूळ इथे आगीच्या घटना समोर आल्यात. विजेच्या तारा तुटल्यानं ही आग लागली. आगीमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, कारण शेतातील खतं आणि चारा या आगीमध्ये जळून खाक झालाय. तसंच काही ठिकाणी गोठ्यातली गुरं सुद्धा भाजली आहेत. मनमाड इथे शेतकऱ्याचा ऊस जळून खाक झाला. विद्युत तारांच्या घर्षणामुळे ठिणगी पडून इथे आग लागली आणि शेतात तसंच जंगलाच्या काही भागामध्ये आग लागली. यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत सापडला आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनसिंगी परिसरात असलेल्या वनामध्ये आज अचानक आग लागली. पाहता पाहता आगीचं तांडव सुरू झालं. आग झपाट्यानं पसरू लागली. अनेक झाडं आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेत. अग्निशमन दलानं स्थानिकांना बरोबर घेऊन ही आग आटोक्यात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. मात्र शेवटची बातमी हाती आली तोपर्यंत आग पूर्णतः आटोक्यात आली नव्हती. आग वाढत असल्यानं गावाला धोका निर्माण होऊ नये म्हणून नागरिकांनी देखील आग आटोक्यात आणण्यात सक्रिय सहभाग नोंदवला. राजुरा अमरावती बस चालक मद्यधुंद अवस्थेत बस चालवत असल्याचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आहे. या प्रकरणी यवतमाळच्या अवधुवाडी पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाल्यानं एकच खळबळ उडाली. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यामध्ये घाटलाडकी इथे 12 वर्षांच्या मुलीचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची घटना समोर आली. या मुलीवर अमरावतीच्या कोविड रुग्णालयात उपचार सुरू होते. जिल्ह्यामध्ये 19 मार्च नंतर कोरोनामुळे झालेला हा पहिलाच मृत्यू आहे. त्यामुळे जिल्ह्यात पुन्हा एकदा आरोग्य विभागात चिंतेचं वातावरण आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये तब्बल 46.3 इतक्या विक्रमी तापमानाची नोंद झाली. दिवसेंदिवस रेकॉर्ड ब्रेक तापमानाची नोंद होत असल्यानं उष्णतेच्या लाटेनं नागरिक मोठ्या प्रमाणात हैराण आहेत. राज्यासाठी उन्हाळा तापदायक ठरत असून राज्यात उष्णतेची मोठी लाट कायम असल्याचं दिसतंय. विदर्भात सर्वाधिक तापमानाची नोंद झाली असून उत्तरेतला गरम वारे यामुळे लोकांची होरपळ सुरू आहे. पुढचे काही दिवस तापमानाचा पारा असा चढाच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
विदर्भातील उष्णतेची लाट कायम असून या विभागातील देशातील विक्रमी तापमानाची नोंद झाली आहे. चंद्रपुरात 46.4 इतक्या विक्रमी तापमानाची नोंद झाली असून हे जगातलं 5व्या क्रमांकाचं उष्ण शहर ठरलंय. विदर्भापाठोपाठ उत्तर महाराष्ट्रात सुद्धा उष्णतेची तीव्रता कायम असल्याचं दिसतंय. मागच्या काही दिवसांपासून तापमान चांगलंच वाढलं. या वाढत्या तापमानाचा परिणाम पर्यटनावर सुद्धा होतो. यामुळे सेवाग्राम आश्रमातील पर्यटकांची संख्या झपाट्यानं घटली आहे. मागच्या 3 दिवसांपासून वर्ध्यातलं तापमान 45 अंशांच्या घरात आहे. त्यामुळे सगळीकडे लाही लाही होताना दिसते. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील वरखेड बुद्रुक इथे ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तब्बल 2 किलोमीटर अंतर असलेल्या विहिरीतील पाणी गावातील महिला, छोटी मुलं आणि वृद्ध नागरिकांना पायपीट करून आणावं लागतंय. गावातील हातपंप अनेक दिवसांपासून नादुरुस्त असल्यामुळे पाण्यासाठी लहान मुलं, वृद्ध आणि महिलांचे खूप मोठे हाल होत आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढतोय. त्यामुळे इथल्या जंगलातील नदी, नाले आणि तलावांचं पाणी झपाट्यानं आटत चाललंय. वन्यजीवांचे हाल होत आहेत. मालेगावच्या कवरदरी जंगलामध्ये वनविभागानं अन्य वन्य प्राण्यांसाठी पाणवठे उभारलेत. मात्र वनकर्मचारी हातपंपाचं पाणी या पाणवठ्यात सोडत नसल्यानं पाणवठे कोरडे पडलेत. हिंगोलीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय बोंढारे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत शिवसेनेत प्रवेश केला. राज्याचे मंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्यांनी मुंबईत शिवबंधन बांधलं. यावेळेला हिंगोलीतले शिवसेनेचे काही पदाधिकारी उपस्थित होते. जळगाव जिल्हा सरकारी नोकरांची सहकारी पतपेढी निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या दीक्षांत सभागृहात ही मतमोजणी होते. सुरुवातीला मतपत्रिकांची विभागणी केली गेली. यानंतर बाहेरील मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात झाली. रात्री उशिरापर्यंत याचा निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. लातूर जिल्ह्यामध्ये भोंगा लावण्यासाठी 350 जणांनी आतापर्यंत परवानगी मागितली आहे. जिल्ह्यामध्ये 700 मशिदी आहेत तर 1200 मंदिरांची नोंद आहे. यातील केवळ 350 परवानगीचे अर्ज आले तर सर्वोच्च न्यायालयानं भोंगे आणि त्यांच्या आवाजावर जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीचं काटेकोर पालन करणं हे अत्यावश्यक असल्याचं पोलिसांच्या वतीनं सर्वांना पुन्हा एकदा बजावण्यात आलं आहे. धुळे जिल्ह्यामध्ये संभाव्य पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेकडून जिल्ह्यातील 37 गावांसाठी विहिरींचं अधिग्रहण करण्यात आलं. यात साक्री तालुक्यातील सर्वाधिक 28 गावांमध्ये विहिरी अधिग्रहित करण्यात आले. जिल्ह्यात तापमानाचा पारा 44 अंशांच्या पार गेलाय. त्यामुळे उष्णतेनं पाण्याचं बाष्पीभवन सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे. जलस्रोत आटतायत, त्यामुळे विहिरी अधिग्रहण करण्यात आल्या आहेत.
गावातल्या समस्यांच्याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी नांदेडमध्ये एका गावातून अर्धनग्न मोर्चा काढण्यात आला. कंधार तालुक्यातल्या पेठवडज ते नांदेड असा हा पायी मोर्चा काढला गेला आहे. नागरिक 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांना नांदेडमध्ये देणार आहेत. वाशिम शहरासह जिल्ह्यामध्ये अनेक दुकानांवर बालकामगार काम करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जिल्हा कामगार अधिकारी गौरवकुमार नलिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पथकानं वाशिम जिल्ह्यातल्या विविध आस्थापना आणि दुकानांवर अचानक धाडी घातल्या. यामध्ये वाशिमच्या शिवाजी चौकातल्या दुकानांमध्ये 14 ते 17 वयोगटातील 4 बालमजूर काम करताना सापडले. या दुकान मालक आणि मुलांच्या पालकांना समज देऊन सध्या या चारही बालकांची सुटका करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेत. कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात घसरल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कांदा उत्पादनासाठी लाखो रुपयांचा खर्च आला, परंतु तो दर मिळत नसल्यानं शेतकरी काहीसे अडचणीत आहेत. पवनी तालुक्यातील घाट वगळता बहुतांश ठिकाणी रेती घाटावर तस्करी सुरू असल्याचं वास्तव समोर आलंय. रात्रीच्या वेळेला मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जात असून तुमसर, मोहाडी आणि लाखांदूरमध्ये सगळ्याधिक रेती तस्करी सुरू आहे. या रेती तस्करांच्या मुसक्या आवळण्याचे प्रयत्न प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे. संपात सहभागी झालेल्या मनमाड आगारातील 59 कामगारांवर करण्यात आलेली बडतर्फीची कारवाई मागे घेण्यात आली असून ही कारवाई मागे घेतल्यानंतर एसटीच्या बडतर्फ कामगारांनी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढून जल्लोष केला आणि यानंतर सर्व कामगार कामावर रुजू झाले. मनमाड आगारातील सर्व कामगार कामावर रुजू झाल्यानं एसटीच्या फेऱ्यांमध्ये आता उद्यापासून वाढ होईल अशी अपेक्षा आहे. जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पार्सलवर करडी नजर ठेवण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले. त्यामुळे भंडाऱ्यामध्ये पोलीस यंत्रणा सतर्क आहे. कुरिअरच्या माध्यमातून अवैध वस्तूंची देवाणघेवाण करणाऱ्या व्यक्तींची चौकशी करण्यात येणार आहे. अकोल्याच्या अकोटमध्ये लाचखोर नायब तहसीलदार त्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं अटक केली. वाळू वाहतूक नियमित करण्यासाठी 8,000 रुपयांची लाच घेताना हरीश गुरव या नायब तहसीलदाराला रंगेहात पकडण्यात आलं. जालन्यामध्ये अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. गर्भपात करणाऱ्या बोगस डॉक्टरच्या ढवळेश्वर परिसरातील राजुरेश्वर क्लिनिकला सीलबंद करण्यात आलाय. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अर्चना भोसले आणि चंदनजिरा पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली. चंद्रपुरात बँकेच्या बाहेर पार्क केलेली दुचाकी चोरीला गेल्याची घटना स्थानिक रामनगर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आली. यानंतर रामनगर पोलिसांनी इथल्या रेकॉर्डवर असलेला वाहनचोर अतुल राणाला ताब्यात घेतल्यानंतर त्यानं वाहन चोरीची कबुली दिली. त्याच्या घराची झडती घेतली असता एकूण 6 दुचाकी वाहनं सापडली आहेत.
पोलीस ठाण्यातच जामीन करण्यासाठी आणि प्रतिबंधात्मक कारवाईवरील तहसील कार्यालय अंबाजोगाई इथे करण्यासाठी 25,000 रुपयांची लाचेची मागणी करणाऱ्या अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्थानकातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस नायकाला 15,000 रुपये लाच घेतल्याप्रकरणी रंगेहात पकडण्यात आलं. त्यामुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली. बीड जिल्ह्यामध्ये मातोश्री शेतपाणंद रस्ते योजना आणि MREGS cement रस्त्याचा बोजवारा उडाल्याचं दिसतंय. 8 दिवसांपूर्वी केलेला हा रस्ता अक्षरशः हातानं उकरला तरी उकरला जातोय. अनेक मोठे दगड टाकून हा रस्ता कसाबसा करण्यात आल्याचं आता उघड होत आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांच्या कामांचा दर्जा आणि गुणवत्ता याकडे राज्य सरकारनं आणि जिल्हा प्रशासनानं गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. वीज चोरीवर नियंत्रणासाठी महावितरणनं वाशिम जिल्ह्यामध्ये एक मोहीमच सुरू केली आहे. गेल्या वर्षभरात जिल्ह्यातील 6 उपविभागात 718 ठिकाणी 3 कोटी 24 लाख रुपयांची वीज चोरी पकडण्यात आली असून 152 वीज चोरट्यांवर विद्युत कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आता महावितरणनं वीज चोरी पकडण्याची मोहीम सुरू केल्यानं वीज चोरांचे धाबे दणाणले असून वीज चोरी टाळण्याचं आवाहन महावितरणनं पुन्हा एकदा केलंय. नांदेड शहरातील देगलूर नाका भागामध्ये एका तरुणाची हत्या करण्यात आली आहे. शिवनगर इथे रहिवासी असलेल्या अमोल साबणे असं या मृत युवकाचं नाव आहे. या हत्येच्या संदर्भात पोलिसांनी अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. जळगावातील MIDCच्या परिसरातून दोघा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. पहाटेच्या वेळेला पोलीस गस्त घालत असताना या दोघांना ताब्यात घेतलं. घरफोडी चोरी करण्याच्या उद्देशानं चेहरा झाकून हे दोघं जण फिरत होते. त्यांच्याकडून स्क्रूच्या पान्ह्यासह एक कार जप्त करण्यात आली आणि अन्य काही साहित्य ताब्यात घेण्यात आलंय. गोंदिया इथे नीलगाय हत्येप्रकरणी 6 जणांना वनविभागानं ताब्यात घेतलंय. मुंडीपार इथे शॉक लागून नीलगाईची शिकार करण्यात आल्याचं उघड झालं. या प्रकरणी गायीची शिकार करणाऱ्या 6 जणांच्यावर वनविभागानं तपास लावून कारवाई सुद्धा केली. नंदुरबार ते खांडबारा रस्त्याच्या दरम्यान कार आणि दुचाकींचे भीषण अपघात वाढू लागले. तसाच एक अपघात आज झाला. या अपघातामध्ये 3 जण गंभीररित्या जखमी झाले. अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की धडकेनंतर दुचाकीनं तात्काळ पेट घेतला. या अपघातामुळे काही वेळ वाहतूक सुद्धा बंद झाली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील आंजर्ले अडखळ गावामध्ये सर्वधर्मीय लोकांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. मशिदीच्या समोर इफ्तार पार्टीचं आयोजन केलं गेलं. या इफ्तार पार्टीला सर्वधर्मीयांनी हजेरी लावली. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यात रविवारी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या अनुषंगानं सर्व तयारी अंतिम टप्प्यात आले. राज्याचे पाणी आणि पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री KC Padvi यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा होणार आहे.
सणाच्या पार्श्वभूमीवर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये धुळे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शांतता कमिटीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेला दोन समाजात तेढ निर्माण होईल असे मेसेजेस फॉरवर्ड करू नये, तसंच सण साजरे करताना शांतता पाळावी असं आवाहन पोलीस महानिरीक्षकांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील खरसुंडी इथे सिद्धनाथाची चैत्री यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यात्रेमध्ये कोरोनाचे निर्बंध नंतर 10 ते 12 हजार खिलार जनावरांची आवक झाली होती. 7 दिवसामध्ये खरेदी विक्रीतून तब्बल 6 कोटींची उलाढाल झाल्याचं समजतं. बुलढाण्यातील शेगाव तालुक्यामध्ये वाली नसलेल्या महाकाय वृक्षांच्या बुंध्याला आग लागण्याचे प्रकार घडत आहेत. अशा प्रकारे वृक्षांना जीर्ण करून किंवा त्यांना आगी लावून त्याची तोडणी केली जाते. शेगाव तालुक्यातल्या बहुतांश मुख्य रस्त्यांवर असे प्रकार होत आहेत. प्रशासनानं आणि पोलिसांनी तसंच पर्यावरण प्रेमींनी याकडे गांभीर्यानं बघण्याची गरज आहे. कर्नाटकमध्ये झालेल्या खेलो इंडिया खेलो अंतर्गत विद्यापीठ स्पर्धेमध्ये सुवर्णपदक विजेता गोविंदा महाजन यानं रावेरमध्ये त्याचं जोरदार स्वागत करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये गोविंदा महाजन यानं 252 किलो वजन उचलून सुवर्णपदक मिळवलं. गोविंदानं खेलो इंडिया स्पर्धेमध्ये सलग दुसऱ्या वर्षी सुवर्णपदक मिळवलं आहे. गावाकडच्या बातम्यांमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेक नंतर अन्य काही महत्त्वाच्या batmya. News18 lokmatवर आपण पाहताय गावाकडच्या batmya आणि आता अन्य काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना इफ्तार पार्टीचं निमंत्रण देणाऱ्या खासदार इम्तियाज जलील यांनी आमच्याकडे दिवाळी, गुढीपाडवा, होळी, गणपती दर्शनासाठी यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू असं वक्तव्य मनसेचे नेते अभिजित पानसे यांनी केलं आहे. शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी राज ठाकरे यांना सोंगाड्या असं म्हटलं होतं. यावर बोलताना अभिजित पानसे यांनी हा सूर्यावर थुंकण्याचा प्रकार असल्याचं म्हटलंय. उद्याच्या सभेत सगळ्याची फाडफाड उत्तरं मिळतील असंही अभिजित पानसे म्हणाले. औरंगाबाद हे शिवसेनेचं असून संभाजीनगर हे मनसेचं आहे असं सांगायलाही ते विसरले नाहीत. शिवसेनेची सत्ता असूनही औरंगाबादचं संभाजीनगर का केलं नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. जालन्यामध्ये परतूर इथे ग्रामीण रुग्णालयात सर्वसामान्य जनतेला अनेक आजारांचं निदान आणि उपचारासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याच्या उपक्रमाचा फायदा लोकांना मोठ्या प्रमाणात मिळणार असून नागरिकांनी मोठ्या संख्येनं याचा लाभ घ्यावा असं आवाहन आमदार बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. आणि आता आढावा घेऊयात महाराष्ट्रासह देशभरातल्या काही प्रमुख शहरांमधल्या तापमानाचा.
आजचं तापमान. प्रायोजक मँगो एअर कूलर.